नमस्कार प्रेक्षकांनो, Mi Marathi Aditi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सुंदर असे नवीन नवरीला घेण्यासाठी काही उखाणे पाहणार आहोत. त्याचप्रमाणे आता वटपौर्णिमेचा सण देखील जवळ आला आहे, त्यासाठी देखील काही उखाणे आपण पाहणारच आहोत. तर तुम्ही आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि जर तुम्हाला उखाणे आवडले असतील तर एका वहीमध्ये नक्कीच नोट डाऊन देखील करून घ्या. सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक देखील नक्कीच करा आणि हे वटपौर्णिमेचे उखाणे तुमच्याशी मैत्रिणींशी शेअर करायला विसरू नका. चला तर मग जास्त वेळ न घालवता आजच्या या सुंदर अशा उखाण्यांना आपण सुरुवात करूया. आज वटपौर्णिमा म्हणून सात फेरे मारते मी वडाला. आज वटपौर्णिमा म्हणून सात फेरे मी मारते वडाला. सातही जन्मी मिळू दे रावांसारखी पती, असे मागणे आहे आजच्या दिवशी देवाला. नंबर दोन, बोलत असतानाही होते मी मग्न. बोलत असतानाही होते मी मग्न. रावांसारखे पती भेटू देत सातही जन्म. नंबर तीन, वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा मी करते. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा मी करते. रावांना शंभर वर्ष आयुष्य मिळू दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. नंबर चार, वडाची पूजा करते ठेवून निर्मळ मन. वडाची पूजा करते ठेवून निर्मळ मन. टिंबटिंब रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा सण. नंबर पाच, वडाला फेरे घालते आणि देवाला करते नवस. वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस. टिंबटिंब रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा दिवस. नंबर सहा, आज आहे वटपौर्णिमा म्हणून ठेवलाय मी उपवास. आज आहे वटपौर्णिमा म्हणून ठेवलाय मी उपवास. टिंबटिंब रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहाखातर खास. नंबर सात, वटपौर्णिमेच्या दिवशी पाच सुवासिनी स्त्रियांची ओटी मी भरते. वटपौर्णिमेच्या दिवशी पाच सुवासिनी स्त्रियांची ओटी मी भरते. टिंबटिंब रावांचे नाव घेते वटपौर्णिमा आहे म्हणून मी लाजते. नंबर सात, वडाच्या झाडाला फेऱ्या घालण्यासाठी जन्मल्या साऱ्या बायका. वडाच्या झाडाला फेऱ्या घालण्यासाठी जन्मल्या सगळ्या बायका. टिंबटिंब रावांचे नाव घेते आता सर्वजण ऐका. वडाची पूजा करून गुंडाळते सफेद धागा. वडाची पूजा करून गुंडाळते सफेद धागा. टिंबटिंब रावांच्या जीवनात सदैव असू दे केवळ माझ्यासाठीच जागा. मैत्रिणींनो, हे वटपौर्णिमेचे उखाणे तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या मैत्रिणींसोबत देखील नक्की शेअर करा. आणि उखाणे जर आवडले असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.